लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले असून यावेळी NDA सरकारला जरी अधिक जागा मिळाल्या असल्या तरी भाजपाचा 400 पारचा नारा फेल गेल्याचं स्पष्ट झालंय. तसेच महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश अशा दोन्ही राज्यात भाजपाला चांगलाच फटका बसलाय. काल निकाल हाती येताच NDA मधील इतर मित्र पक्षांसोबत आता भाजपाला सत्ता स्थापन करावी लागणार अशी चर्चा सुरू झाली. इतकंच नव्हे तर इंडिया आघाडीकडून TDPचे चंद्राबाबू नायडू आणि जनता दलचे नितीश कुमार यांना आपल्याकडे वळवण्याचे प्रयत्नही सुरू झाले. अद्याप इंडिया आघाडी यांना एकत्र घेऊन सत्ता स्थापन करेल ही गोष्ट तशी कठीण वाटत असली तरी ती अशक्य मात्र नक्कीच नाही, कारण हा सत्तेचा खेळ आहे. इथे कधी कुठे काय घडेल, कोण कोणाच्या बाजूने जाईल आणि कोण कोणाच्या विरोधात बसेल हे सांगता येणं कठीणच असतं. इंडिया आघाडीने ठरवलं तर खरंच ते सत्ता स्थापन करू शकतात का? 240 जागा जिंकणाऱ्या भाजपावर 233 सीट्सवर निवडून आलेल्या इंडिया आघाडीचा आणि खास करून नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांचा दबाव येणार का? या सगळ्यात इंडिया आघाडीचे महत्त्वाचे नेते शरद पवार यांची काय भूमिका असणार आहे याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी दीपाली बोडवे गाजावाजामध्ये तुमचं स्वागत करते. 2024 लोकसभा निवडणुकांचा निकाल हा तसा अनपेक्षितच होता. भाजपाला बऱ्याच ठिकाणी हार पत्करावी लागली. 400 पार तर सोडाच, पण त्यांना 300 जागा देखील पार करता आल्या नाही. अशातच 4 जून रोजी संध्याकाळी मोदींनी मतदारांना संबोधित करताना मोदी सरकार तिसऱ्यांदा सत्तेत येणार असं आश्वासन जरी दिलं असलं तरी आकडेवारी पाहता ते तितकं सोपं नाही असं स्पष्ट झालंय. भाजपाला मॅजिक फिगर गाठण्यात अपयश आल्याने त्यांना मित्र पक्षांच्या सोबतीने सरकार स्थापन करावं लागणार हे स्पष्ट झालंय. अशातच काल आकडेवारी हाती येताच राष्ट्रवादी congress शरद पवार गट व इंडिया आघाडीचे वरिष्ठ नेते शरद पवार यांनी नितीश कुमार व चंद्राबाबू नायडू यांच्याशी बातचीत सुरू करून राजकारणाची सूत्र हलवायला सुरुवात केली आहे. यामुळे आताच्या राजकीय खेळीत नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांचं महत्त्व अचानक वाढलंय. इतकंच नव्हे तर नितीश कुमार यांना उपपंतप्रधान पद देऊ केल्याची चर्चा होऊ लागल्याने ते इंडिया आघाडीबरोबर जाऊ शकतील ही शक्यता नाकारता येत नाही. पंतप्रधान यांनी जरी NDA सरकार स्थापन करणार अशी घोषणा जरी केली असली तरी ते सरकार कितपत स्थिर असेल याबद्दल साशंकता राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केली आहे. भाजपाला NDA मध्ये नव्याने आलेल्या पक्षांच्या मागण्या समजावून त्यावर विचार विनिमय करूनच निर्णय घ्यावा लागेल. 1996 मध्ये जसं अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार 13 दिवसात पडलं होतं, तीच पुनरावृत्ती यावेळी होऊ शकते अशी चर्चा आहे. इंडिया आघाडीकडून सध्या नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांना आपल्या बाजूला वळवण्याचे पूर्ण प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं जाते. नितीश कुमार यांना आधीच उपपंतप्रधान पदाची ऑफर दिल्याची चर्चा आहे. याबरोबरच चंद्राबाबू नायडू यांची आंध्र प्रदेशला विशेष दर्जाची मागणी किंवा NDA मधील इतर पक्षांच्या मागण्या मान्य करून त्यांना आपल्याकडे वळवण्यात इंडिया आघाडीला यश मिळालं तर सध्याचं सरकार पडायला फारसा वेळ लागणार नाही असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. इतकंच नव्हे तर इंडिया आघाडी सत्ता स्थापन करण्यात यशस्वी होणार की नाही याबाबतही बऱ्याच लोकांनी शंका उपस्थित केल्या. एकूणच इंडिया आघाडीत बरेच पक्ष आले असल्याने जरी सरकार स्थापन झाले असले तरी खाते वाटपावरून एक वेगळाच तिढा निर्माण होऊ शकतो असं सांगितलं जातंय. महाराष्ट्रात निर्माण झालेल्या महायुतीत नुकतीच एंट्री घेतलेल्या अजित पवारांनाही याचा फारसा फायदा झाला नसल्याचे स्पष्ट झालंय. यामुळेच अजित पवार यांची पुन्हा घरवापसी होऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते. अजित पवार पुन्हा राष्ट्रवादी सोबत गेले तर इंडिया आघाडीचे हात अधिक बळकट होतील आणि याचे पडसाद राज्य आणि देश पातळीवर उमटू शकतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जरी NDA सरकार स्थापन करण्याचं आश्वासन जनतेला जरी दिलं असलं तरी ते सरकार कितपत टिकेल याबद्दल सध्या तरी कुणी शाश्वती देऊ शकत नाहीये. एक दोन दिवसात हे चित्र स्पष्ट होईलच. NDA ने सरकार स्थापन केलं तरी पुढचा काही काळ हा मोदी सरकार 3.0 साठी खडतर असणार हे निश्चितच. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.